हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
जेवण झालं का तुमचं? आमचं चाललंय जेवण.
जेवण चाललंय आता भावा बहिणीला बघा.
रक्त वाढायला जेवणावर चार चार खाल्ल्या का नाही एवढ्या मुठवरून, तेवढंच काय वाढलं तर वाढलं टिपकाभर.
अर्धी बाटली थोडं तरी
अर्धी बाटली लय झालं ती.
नाही, थोडं वाढलं तरी.
काय ना भाऊ बहिणीनं, पाऊस कंटिन्यू चालू आहे,
पाऊस येतोय बरं का आज.
सारखा चालू आहे कंटिन्यू. काय करायचं?
आता येते बरं का.
तुमच्या दाजीला तर काल लय उशीर झाला होता बाजार घेऊन यायला.
9 वाजल्या, 9 9 वाजल्या 9.
तरी पण काय नुसतं पावटा आणि भेंडी चाललंय दोडका आणि वांग. लय मंडई महाग आहे. वली मटकी बी नाही आणली तुम्ही का हो?
विसरलोच मी, माझ्या लक्षात नाही का काय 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 गडबड.
जाऊ दे, हाय मंडायला असते येताना नाही एवढं आणायचं शुक्रवारचा म्हणजे काय होतं आपलं एवढं नाही भिजत, एवढं कालवणाचं शिल्लक राहतं.
हो
मग परत मंडईमधनं येता येता कामावर नाही आणायचं.
नाही हा मिरची नाही आणली तरी
हाय की मिरची? हा ती डुबळी मिरची होय,
होती बरं का, नाही आणली म्हणून याच्यासाठी लेडीज ठेवली की मग टिकून खराब.
न सोन्यापेक्षा बरं झालं. घुंगरू शेंगा त्या घुंगरे मस्त त्यांना तो शुक्रवार तिथं आणायचं त्या बायापासून शेंगा तुम्हाला दाखवलेलं आहे. चांगलं ते आणते म्हटलं. तर चला जेवायचं आपल्याला. काय केलंय जेवण?
जेवण करायचं बरं का बाबा आपल्याला बरं का. आता आता जेवण करायचं आपल्याला.
बेत खायचा बेत.
बेत खायचा बघा बेत.
कशाचा बेत बनवलाय?
काय बेत बनवलाय का दाखव.
कशाचा बेत बनवलाय दाखवा की तरी भावा बहिणीला शेंगा खाते तर मी काढा की मग ती दाखवा की तुम्ही.
काय माहित मला तरी, काय माहित काय बनवलं,
मला खाऊ द्या शेंगा, मला रगात वाढवायचंय.
काय बेत आहे
तुम्ही कड्यात बघताय त्यांना विचारताय काय बघा ते हलवा की.
काय.
अहो ते हे घ्या की पळी पळी ना बघा काय आहे ते, मला बघायला लावताय. दोडका आहे दोडका
हा दोडका आहे, दोडका
बघा. लय उशिरा करंट पुसतो
दोडका भावा बहिणी. काय मला वाटलं काय केले काय माहित. दोडका आहे लाव माझ्या आवडचं काढून आहे बरं का.
मस्तपैकी आका दोडका केलाय असा.
आपण वांग कसं भरतो आपण, मसाला भरून करतो तसा बनवायला दोडका. सासूबाईला लवकर दिलं, त्यांना म्हणलं जेवा, तुमचं दाजी गेलं तर गॅसची टाकी भरून आणायला,
गॅस आला की तो बाबा बरं का मी आज गॅस संपला होता ना, टाकी भरून आणली घ्यायची आता.
त्यामुळं गॅस आणायला गेलो होतं. आज त्यांना म्हणलं घ्या तुम्ही जेवण करून, आम्ही जेवतो म्हणलं नंतर ना.
गॅस भरून आलो. गॅस भरायला उतरला का गॅस उतरला बरं आहे.
कितीला आहे?
800
800 रुपयाला मग उतारला पाहिजे. किती उतारलाय काय असं 10-20 रुपये?
नाही, आणि माग होता
कितीला होता? 850ला काहीतरी होता.
1120ला होता.
इतक्या माग नव्हता?
हां पाठीमागं आता उतरला जरा.
1100ला होता.
हो
बाई ठीक, पाण्याचं घ्या तिकडं, पाण्याचं तर मध्येच असतंय. बाजरीची भाकर बनवली, बाजरीची
एकच नंबर बरं का.
बाजरीची भाकर खाऊ वाटली होती मला. ज्वारीचं पीठ होतं, आत्याने आणलं होतं दळून बाजरीचं. छान आहे का मला
घेतले का?
पुढे जेवणावर खायला.
नाही मानलं नंतर
बाजरीची भाकर बनवली आहे चमचमीत, कालवण बनवलंय चमचमीत. भाकर बनवली मिठाची, मीठ टाकून भाकर बनवली.
सध्या खाली खाय खाय गावली कडे बाकी
बाजरीच आणायची आता, 2 किलो आणायची बाजरी. जा
जेवण करायला बरं का भावा बहिणी ना,
भात बी बनवलाय की, भात बी केलाय मी. भात लागतो थोडाच का थोडा का व्हायला. ज्वारी खाऊन खाऊन बी आता कंटाळा आलाय, म्हणलं बाजरी जरा खावावे. तर या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण करायला या
मस्त झाला दोडका. दोडक्याची चटणी एकदा करायची हिरवी मिरची, लय भारी होते दोडक्याची चटणी, मुळ्याची चटणी,
रोटी ना.
हिरव्या मिरची चटणी करायची.
आता काल खाल्लं होतं डेस मी, त्याचं बऱ्याच भावा बहिणींना माहिती नसल्यामुळे जरा लय नवाला असल्यामुळे झालं. प्रत्येक गावाने कसं आपापल्या हे हे असते ते नाव असते ते वेगवेगळ्या पद्धतीने जिथे बोलत असतं.
डेस लय भारी होतो ना. डेस लय जोरात होतो.
देंडी देंडी का देंडी देंडी <laughs> काय माझ्या बहिणींची मला कमेंट आलते की आमच्याकडे देंडी देंडी म्हणतात म्हणून देंडी, <coughs> आमच्याकडे डेस म्हणतात त्याला. माहिती असतं बरं का सगळ्याला काय प्रकार आहे ते, पण त्याला नाव वेगवेगळे असल्यामुळं समजत नाही असं होतं. पाणी बघू,
भोपळा, कोबी, फुलवर अशी नाव आहे ती ना, टोमॅटो.
ठसका लागला बाय मला, ठसका लागला होता ठसका. म्हणलं एवढं कोण मयाचं आहे काय जण
हळूहळू जेवण.
असं ते एवढा 8-10 दिवस आजार होत का कोणी सुद्धा काही विचारलं नाही मला साधं फोन करून. आणि माझ्या आई होणार तर सुद्धा माहिती सुद्धा का नाही मी तर आजार आहे म्हणून, माहिती आहे का तुम्हाला? सकाळी फोन केला होता मी राजूला की तुमच्या दाजीचं आधार कार्ड आहे का नाही, काय तुमच्या दाजीचं माहिती माझं आधार कार्ड, त्याच्यावर तुमच्या दाजीच्या मोबाईलचा नंबर लिंक होता आणि बँकेच्या खात्यावर माझा होता. ते आता माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ना, तर आधार कार्डावर आणि बँकेच्या पुस्तकावर आपला एकच नंबर पाहिजे. ते माझं मी आता लिंक करून घेतला, तिथं गेला अजून काय आलेलं नाही. आणि मग ते बँकेच्या पुस्तकावर मी नंबर बघत होते, माझा मोबाईल नंबर काय मला दिसत नाहीच, म्हणून मी राजूला फोन केला, म्हणलं की अरे आपल्या बँकेच्या पुस्तकावर म्हणलं नंबर असतोय काय आपला, तर ती म्हणला की अगं नसतो. तेव्हा यायचं माझं सकाळी बोलणं झालं. तुम्हाला सांगते एवढं आजारी असताना म्हणलं घरी बसण्यापेक्षा झोपून राहण्यापेक्षा जास्त दुखणं येण्यापेक्षा आपलं सासूचं 2 जम्पर शिवलं, तिचं 3 जम्पर शिवलं, ती पण तुम्हाला दाखवते मी कसलं शिवलं ते. तर तिला तर काय गंधच नाही, मला सकाळी फोनवर विचारते या, काय होतंय तुला, काय झालंय तुला? जमलं म्हणलं, जमलं व माय जमलं म्हणलं, खरं आहे व म्हणलं तुमचं, काय नाही म्हणलं, काय व्हायचंय म्हणलं, आजारी होते आता आहे म्हणलं थोडंसं बरं. तर ती आजारी नाही तेच मला सांगते या. मला सकाळी म्हणते की दुखणं आलंय अगं, मी आजारी आहे. म्हणलं मलाच मी एवढे मारायला लागलो कोणी तर म्हणलं मला बघितलं नाही, म्हणलं कोणी विचारलं बी नाही सांगा. जा म्हणलं दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात गाठा म्हणलं. आमच्याकडे जर कुठं पैसा होता, मी आधी 2-4 वेळा सरकारी दवाखान्यातच गेलते, पण मला फरक नाही पडला तिथला. रक्त चेक केलं 2 वेळेस, तर तुम्हाला सांगते दवाखान्यात गेले, अक्षरशः शेवट खाजगी दवाखान्यात गेले तिथं 500-600 रुपये गेलं माझं. आणि परवा काल तुम्हाला सांगते, काल ती मॅडम आलेल्या, रक्त चेक करत होत्या इथं, 3 बाऱ्या ह्या बोटात सुई खूप असली आणि एक बाऱ्या ह्या बोटात सुई खूप असली, तरी रागात आलं नाही.
तरी रक्त आलंच नाही.
ते मॅडम म्हणले की काय चेक करायचं तुझ्या रागात असं नाही तर. आता म्हणलं नाही आता कुठं आणायचं.
रक्तच कमी आहे बाबा बहिणी, रक्त कमी आहे.
भाकरी देऊ का भाकरी? असली होत
3 वेळा सुई खूप असते, 3 वेळा एकदा सोडून 4 वेळा तरी रक्त अंगात नाही.
चारदा तर ज्या त्या जीवात येतं बघावं बाय. आणि त्याला सांगत बसला डायरेक्ट दवाखाना गाठायचा. आणि शेवटी आता आहे आखाडाचा महिना, या आखाड्याच्या महिन्यात पडाझडी होतच राहते. असू द्या मग आता काय. तर चला मस्तपैकी असा आपला बेत आहे आजचा.
आता मी त्या बाबा बहिणीनं
भुईमुगाची शेंग, दोडक्याचं कालवण, बाजरीची भाकर. तुमचा काय बेत आहे पण हे पण सांगा.
ती बी सांगा.
घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
काळजी.
Bye bye.
Bye bye.